वातावरणात सर्वात मोठे बदल देखील पाहायला मिळत आहेत. पुणे शहरामध्ये अक्षरशः पावसाने रात्री झोडपून काढलेला आहे. अतिमुसळधार पाऊस झालेला आहे. घरं जे आहेत ते आता अर्धे अर्धे पाण्याखाली आपल्याला पाहायला मिळत आहेत. लोकांच्या मानेपर्यंत पाणी आपल्याला पुणे शहरात दिसून येत आहे. राज्यातील बहुतांश भागात अजून पावसाचा जोर वाढणार आहे, सतर्क राहा. सध्या जर पाहायला गेलं तर कोकण किनारपट्टीला मुसळधार ते काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. अजून नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ होण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला खूप तुफान पावसाची शक्यता आहे. तसेच मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यात देखील आज जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळणार आहेत. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता मराठवाड्यात देखील पाहायला मिळू शकते. सध्या पुण्याची परिस्थिती अशी झालेली आहे की काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचं रस्त्यांना थेट नद्यांचं स्वरूप आल्याचं चित्र आपल्याला पुणे शहरामध्ये पाहायला मिळत आहेत. ती स्थिती कोकणातील बहुतांश भागात झालेली आहे. पश्चिम महाराष्ट्राला अक्षरशः जोरदार पावसाने झोडपून काढलेला आहे. आता जर पाहायला गेलं तर बीड, धाराशिव, नांदेड, परभणी जिल्हा मराठवाड्यातील या जिल्ह्यांना देखील पावसाचा अलर्ट पाहायला मिळत आहे. तसेच कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा मुसळधार पाऊस राहील. त्यातली त्यात कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता, तर सांगली जिल्ह्यात देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जोरदार पाऊस राहील. मुंबई, पुणेच्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच उर्वरित महाराष्ट्रामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळू शकतो. गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, हिंगोलीचा भाग असेल मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. जालना, छत्रपती संभाजीनगरच्या भागात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे, असा अंदाज सध्या स्थितीला राज्यात दिसून येत आहे. पावसाचा जोर अधिक आपल्याला राज्यभरात पाहायला मिळू शकतो. हा अंदाज देखील शेतकऱ्यांनी लक्षात घेणे गरजेचे राहील. रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीये. तर भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.